नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 5 फेब्रुवारी 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व महेश खाजगी बाजार सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील काही पावत्या अवेलेबल आहेत. त्यामध्ये पहिली पावती आहे 7855 रुपये रेंटच कापूस भाव. दुसरी पावती आहे 7920 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. तिसरी पावती आहे 7945 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. चौथी पावती आहे 8000 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. पाचवी पावती आहे 8025 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. सहावी पावती आहे 8030 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. सातवी पावती आहे 8035 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता 8125 रुपये, कमीत कमी भाव होता 7840 रुपये, तर सरासरी भाव होता 7990 रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत दिनांक 7 तारखेला मतदान असल्यामुळे, 8 तारखेला रविवार असल्यामुळे व 9 तारखेला मतमोजणी असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस खरेदी लिलाव बंद राहणार आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.